नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. 50,000 रुपये अनुदान योजनेची दुसरी व तिसरी यादी जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल दुसरी आणि तिसरी या दोन्ही याद्या कशा काय, तर काही जिल्ह्याच्या दुसऱ्या याद्या आलेल्या आहेत आणि काही जिल्ह्याच्या तिसऱ्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याद्यासुद्धा दाखवणार आहे आणि तुमचं नाव कुठे चेक करायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स या चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या याद्या तुम्हाला शेजारील आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC centre यांच्याकडेच पाहायला मिळतील. तुम्हाला स्वतःला या याद्या भेटणार नाहीत. तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरमध्येच जायचं आहे. तर तिथं ते कशा पद्धतीने केंद्र चालक डाउनलोड करतील हे पाहू शकता तुम्ही स्क्रीनवरती. तर इथं आधार ऑथेंटिकेशन लिस्टमध्ये काही जिल्ह्याच्या तुम्हाला VK list 2 आणि VK list 3 काही जिल्ह्याच्या 2 याद्या तुम्हाला दिसतील, काही जिल्ह्यांच्या 3 याद्या दिसतील. आता इथे स्क्रीनवरती पहा, हे जो पुणे जिल्हा आहे तर पुणे जिल्ह्याच्या आत्तापर्यंत 3 याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि बाकी काही जिल्ह्यांच्या 2 याद्या असतील, काही जिल्ह्याच्या 3 याद्या असतील. तर या पुणे जिल्ह्याच्या जर याद्या तुम्हाला सर्व पाहिजे असतील तर मी तुम्हाला खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन इथं झिप फाईल ही डाउनलोड करू शकता. पूर्ण पुणे जिल्ह्याच्या याद्या तुम्हाला इथे भेटणार आहेत. तर अशा पद्धतीने ह्या याद्या तुम्हाला डाउनलोड करता येतील पुणे जिल्ह्याच्या. बाकी जिल्ह्याच्या जर तुम्हाला हव्या असतील तर मला तुम्ही टेलिग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला तिथे सुद्धा देऊ शकतो. तर आपलं नाव पाहण्यासाठी आपल्या CSC सेंटरला भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.